उद्या अंतरवाली सराटी येथे बारा वाजता सकल मराठा समाज एकशे तेवीस गावातील यांची एक बैठक आयोजित केलेली आहे. या बैठकीसाठी उपस्थित राहण्याचे आवाहन मनोज पाटील जरांगे यांनी केलेले आहे. काल जोगलादेवी येथे गूळ उद्योगाला भेट देऊन त्या प्रसंगी पाटलांनी सर्वांना या बैठकीस येण्यास सुचवलेले आहे. सकारात्मक पी सी न्यूज, जालना. धन्यवाद.
एकवीसला आपल्या गोदा पट्ट्यातले एकशे तेवीस गाव
हो.
पुन्हा सुरू करा आता. अरे बाबा, हे काय बोल
अहो अरुणराव,
गणेशराव कुठे गेले?
गणेशरावला फोन लावला होता, शेतात येते.
चला, धन्यवाद.
चालतं. हो.
सगळ्या सांगा.
हो.